नमस्कार, माझे नाव Lata. माझ्या चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आज आमच्याकडे चार मेंबर आले. अथर्व पवार, आराध्या पवार, हितांश आणि हितांशी असे चार मेंबर आले का खेळायला, गप्पा गोष्टी करायला. आता त्यांची कामे बघा काय काय चालू आहे ते त्यांना.
मोरया मी भारताले, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तुघाल पोटी. जय रवी समर्थ. सबल जन माझा लांब लांब पोटी, म्हणून मज पोटी लागली आस मोठी. दिवस गणित पोटी ठेवूनी पानकंठी, अवचट मज भेटी होत गाली नमीती. जननी जनक माया लेकरू काय जाणे, पैल रकत मुखी आणि वत्सलेले. जलधर कलाशा लागली चाक चाक्षी, हिमकरलोकी पक्षिया भूमिवासी. शुभ मरता हे दुःख आले, सकळ गेले, चित्त दूषित झाले. भवितवर करेना हित ते करेना, परकटील देवी देह बुद्धी वरेना. रंगाजी महाराज की जय. तुझे दुर्गवारी तुझ संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, खाली पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, जय देव जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी विनाशा, क्लेशापासून सोडी तोडी बहुपासा. आंबे तुझवासून मोहिनी आसा, मला जय देवी जय देवी. महिषासुरमर्दिनी जय देवी जय देवी जय देवी.
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
काळी
काही विवाद करिता
विवाद करता पल्लो पवारी ते तू भक्ताला दे पावली लगाई. जय देवी जय देवी.
महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
जय देवी जय देवी.
हे बघा, छान छान ड्रॉइंग करतायत, मस्त ड्रॉइंग मध्ये मग्न झालेले आहेत. हितांश कोण आहे? अच्छा अच्छा, हितांशी, आराध्या, हा हा, छान छान काढा. काय काढताय तुम्ही?
मी हाऊस आणि नदी आणि सन आणि झाड
ओके, आराध्या काय करते?
आणि मुलगी करते.
हो, तू काय तू काय करते?
आणि मी हाऊस करते,
हा,
ट्री ट्री करते, फ्लॉवर करते, सन काढते, क्लाउड करते, रस्ता काढते.
अरे वा वा, छान छान. बघूया आपलं चित्र, बघूया आपण. हा, छान छान, हितांशीचं चित्र, वा मस्त. काढ काढ काढ, तुझं बघू. हे काय काढलंय?
मुलगी.
वा, आराध्या काढलीस का?
हा.
हो. हितांश, तुझं चित्र बघू. काय काढलंय?
हाऊस, रोड, सन, डोंगर, नदी.
हाऊस. ओके, मस्त मस्त, सुंदर.
अरे खाल खालती खालती डोंगर असतं, खाल्ले घर खालती खाल्लंय.
करा करा. काय झालं मला सांगा. ए, मला सांगा काय झालं तुमच्यामध्ये? अथर्व, काय झालं?
अरे ह्याने ना डोंगर वरती काढायचं, खालती काढलं.
हा, ओ, मिस्टेक झाली. त्याला समजत नाही, मग तू सांगायचं ना बाळा, सांग त्याला.
हे बघ, वरती काढायचं.
तो लहान आहे, तू पण लहान आहेस. हा बघा कशा चुका काढतात एकमेकांच्या, हे असं आणि हे तसं.
एक
लहान आहेत अजून, समजत नाहीये, पण ठीक आहे, एकमेकांना समजून घेतात, एकमेकांबरोबर खेळतात, मस्ती पण तेवढीच करतात, खातात पण तशीच एकमेकांसोबत, आणि ती सवय पण लागली आहे.
चार. ए, तू का केलं असे कोण करतात?
ह्याने खात नसेल, त्याला आवडत नसेल, मग ह्याला सवय झाली आहे, तो पण खायला सुरुवात झाली. असं यांची दोस्ती, हे त्यांची दोस्त मंडळी आहेत बरं का, है ना? बघतायत बघा.